नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्मशानातून परत आलेलं आयुष्य, स्वामी समर्थांनी आमचं नशीब कसं बदललं. त्या रात्री आम्ही स्मशानात उभे होतो. हो, स्मशानात. जिवंत माणसासाठी. डॉक्टरांनी डेथ सर्टिफिकेट लिहून दिलं होतं. आई रडत होती, पूर्णपणे सुन्न झाली होती आणि मी पण जागचे जागीच उभा होतो. आणि तेवढ्यात चितेजवळ ठेवलेल्या बाबांच्या हाताची बोटं हलली. सगळे मागे सरकले. कोणीतरी ओरडलं, "अरे, हात हलला!" त्या क्षणी जे घडलं ते विज्ञानालाही कळलं नाही. पण त्याची सुरुवात सहा महिन्यांपूर्वी झाली होती. अंधाराची सुरुवात ही अगोदरच होत होती. बाबा एकदम निरोगी आणि आनंदी माणूस होते. छान व्यवसाय चालू होता. घरात खूप हसू होतं, सगळे आनंदी होते. सगळं घर एकदम व्यवस्थित होतं. पण अचानक व्यवसायात मोठे नुकसान झालं. कर्ज झालं, ताणतणाव वाढला, वादविवाद वाढले. घरातील पूर्ण वातावरण बिघडलं. आनंदी घराचे स्वरूप ताणतणावात आणि आक्रोशामध्ये बदललं. हळूहळू बाबा बदलू लागले. रात्री झोप येत नव्हती. त्यांना चिडचिड होत होती. भयानक स्वप्न पडायचे. एक दिवस त्यांनी "कोणीतरी माझ्या मागे उभं असतं, मला दिसत नाही, पण ते जाणवतं" असं त्यांना नेहमी वाटायचं. आम्हाला वाटलं ताणामुळे असेल. पण नंतर घरात विचित्र गोष्टी सुरू झाल्या. घरातील चिन्हे भयानक होऊ लागले. रात्री तीन वाजता दार आपटणं, भिंतीवरची स्वामींची फ्रेम खाली पडणं, किचनमध्ये भांडी हलण्याचा आवाज येणं. आई घाबरली. शेजारचे म्हणाले, "कुणीतरी वाईट नजर टाकली आहे तुमच्या घरावर, म्हणूनच घरात असे काही प्रसंग होत आहेत. तुम्ही बाहेरचे बघा." परिस्थिती आणखी वाईट होत होती. एका रात्री बाबांना जोरात झटका आला, म्हणजेच हार्ट अटॅक आला. डोळे पांढरे झाले. ते विचित्र आवाजात बोलत होते, "हे घर माझं आहे." आईने स्वामींचा फोटो त्यांच्या छातीवर ठेवला. क्षणात ते शांत झाले. आणि काही दिवसांनी बाबा कोमात गेले. डॉक्टर म्हणाले, मेंदू रिस्पॉन्ड करत नाही. सगळे म्हणाले, आता काहीच शक्य नाही. आई मात्र हार मानत नव्हती. आईनी हार मानली नव्हती, कारण आईचा विश्वास स्वामी समर्थावर होता.
आई अक्कलकोटला गेली. ती सात दिवस मठात राहिली अक्कलकोटच्या. दररोज तिने सकाळ सकाळी काकडा आरती केली. एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तिने मनापासून आणि विश्वासाने केला. उदी घेऊन बाबांच्या कपाळावर लावली. गुरुवारी उपवास केला. गरिबांना अन्नदान केलं. एका साधूने तिला सांगितलं, ही तुझी परीक्षा चालू आहे बाई, पण शेवट तुझा चांगला होईल. विश्वास ठेव स्वामींवर. आणि तिने तसंच केलं. आणि मग ती रात्र आली, जी कोणालाही कल्पना नव्हती आणि कोणाच्याही मनात नव्हतं. मग आणि ती रात्र आली. डॉक्टरांनी बाबांना मृत घोषित केलं. स्मशानात जायची तयारी झाली. सगळे नातेवाईक रडत होते. डॉक्टरांनी हात वर केले होते. सगळे म्हणत होते, आता काही शक्य नाही. आई जमिनीवर कोसळली. मुलं वडिलांच्या चेहऱ्याकडे बघत होती. तेवढ्यात एक साधू स्वरूप व्यक्ती तिथे आला. डोळ्यात विलक्षण तेज होतं. ते शांतपणे म्हणतात, अजून वेळ गेलेली नाही. असं म्हटल्यावर सगळेजण थक्क झाले आणि त्या व्यक्तीकडे पाहू लागले आश्चर्याने. ते डोळे मिटून मंत्र म्हणू लागत म्हणू लागले. हात वर करतात. अचानक वाऱ्याचा जोर वाढतो. चितेचा धूर वेगळ्या दिशेने फिरतो. आईचा श्वास थांबतो आणि बाबांच्या हाताची बोटं अचानक हलतात. सगळे बघून दंग होतात. कोणालाही विश्वास वाटत नाही. पहिल्यांदा कोणालाही विश्वास बसत नाही. मग हळूहळू डोळे आपोआप उघडतात आणि सगळे ओरडतात, जिवंत आहे तुझा बाबा, जिवंत आहे. आई धावत जाऊन त्या साधूचे पाय धरते. साधू शांतपणे म्हणतात, हे आयुष्य देवाने परत दिलं आहे, वाया घालवू नका. आणि ते अदृश्य होतात. आईने शेवटचा प्रयत्न केला. अदृश्य होता आणि आईने शेवटचा प्रयत्न केलेला वाया गेला नाही. स्वामींनी आईचे सगळे म्हणणे ऐकले. स्वामीवर श्रद्धा होती म्हणून आज बाबा परत आले. स्वामी जर खरे असाल तर माझं सर्वस्व मला द्या. त्या क्षणी वाऱ्याचा झोत आला. आग पेटवायच्या आधी बाबांचा हात हलला. डोळे उघडून बाबा सगळ्यांकडे पाहत होते.
आणि सगळ्यांना आश्चर्य वाटले आणि सगळे आनंदी झाले. मग बाबांना घरी घेऊन येण्यात आलं. बाबांनी दोन दिवसांनी थोडे थोडे शब्द बोलू लागले. ते म्हणाले, मी काळोख्या जागेत होतो. लांबवर मला प्रकाश दिसत होता आणि पांढऱ्या वस्त्रात एक तेजस्वी पुरुष म्हणाले, तुझं काम अजून बाकी आहे, परत जा. असं त्यांना जाताना दिसत होतं. आई रडू लागली. आयुष्य बदललं त्या दिवसानंतर. पुन्हा बाबांनी व्यवसायात प्रामाणिकपणे नवी सुरुवात केली. दर गुरुवारी अन्नदान केलं. घरात रोज स्वामींची आरती केली. अहंकार पूर्ण संपला. कर्ज हळूहळू फिटू लागलं. घरात पुन्हा हसू आणि आनंदी वातावरण येऊ लागलं. ही फक्त आणि फक्त माझ्या स्वामींची कृपा आहे. आईचा विश्वास आणि श्रद्धा फळाला आली. कधी कधी संकट इतकं खोल होत जातं की आपल्याला वाटतं आता सगळं संपलं आहे. पण कदाचित तो शेवट नसतो, ती असते परीक्षा. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं, हार कधीच मानायची नाही. जर तुम्ही आज संकटात असाल तर हार मानू नका. कदाचित तुमच्यासाठीही कोणी पांढऱ्या वस्त्रात उभं असेल. स्वामी तुमच्यासाठी उभे असतील. फक्त विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण कधीही सोडू नका. स्वामी समर्थ आज आहेत, उद्या असतील आणि आजपर्यंत आहेतच आणि ते आपल्या भक्तांसाठी कायम उभे असणार आहेत, हे नेहमी लक्षात असू द्या. माणसाने जरी साथ सोडली तर देव कधीही भक्तांची साथ सोडत नाहीत. म्हणून अशक्यही शक्य करतील स्वामी ह्या वाक्यात खूप प्रचंड प्रमाणात ताकद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ऐकलं तर आतून माणसांना बळ येतं. म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.